जसं सकाळी उठले तसं पूर्ण आभाळ आभाळच दिसत होतं आणि आभाळामधलं जे दृश्य पण अतिशय सुंदर वाटत होतं. सकाळची थंड थंड हवा आणि ते दृश्य पाहण्यामध्ये खरंच खूप एक प्रकारचा आनंद मिळत होता. केव्हाच एक कोकिळ ओरडतंय. आधी तिकडं बसला होता सागाच्या झाडावर, अगदी आता माझ्या नजरेत आलं, त्याला माहिती झालं आता मी रोज व्हिडिओ काढते त्याची. आणि मस्त कॅमेऱ्याच्या टापूमध्ये आलेलं आहे बघा. म्हणजे ओरडताना सुद्धा अशी त्याची चोच अशी उघडताना दिसत असेल. वातावरण झालंय पावसाचं, किती वारं सुटलेलं आहे, विचारायला सोय नाही, किती वारं सुटलंय. आणि चक्क सकाळ सकाळचं वातावरण आहे बरं का. खूप वेळ पण नाही झालेला म्हणजे मी खाली येऊन. हा सूर्य अगदी वेगळा आहे, म्हणजे बघा ना, वेगळा म्हणजे कसं सूर्य उगवला आहे त्याच्यामध्ये असा सरळ असा ढगांचा पट्टा गेलेला आहे आणि तो पण असं त्याची कडा जी आहेत ना अगदी सोनेरी सोनेरी होऊन गेलेली आहे. मोबाईलमध्ये दिसत नाही पण प्रत्यक्षामध्ये इतकं भारी दिसतंय ते. कोकिळ अगदी समोर आहे बघा, अगदी म्हणजे आता हे झाडाची पानं गेली ना त्यामुळं जर आता कोकिळ स्पष्ट दिसू राहिलेलं आहे, नाही तर झाडांच्या मागं काही दिसत नव्हता. आणि आता हे स्पष्टपणे बघा अगदी चोच कू करताना सुद्धा म्हणजे त्याची चोच उघडली जाते ती सुद्धा आपण प्रत्यक्ष पाहतोय.
सकाळ सकाळी कोकिळचं गायन सुरू झालेलं आहे. वातावरण अगदी मस्त माहिती संगीतमय केलेलं आहे. आणि इकडं सूर्य भरपूर वर आलेला आहे.
इकडं वैष्णवी रांगोळी काढते, चला आपण पाहूया. हे फुलं किती सुंदर दिसत आहे बघा, मस्त. वाव, झुपकेचे झुपके आलेले आहे, जसे टणटणीचे म्हणजे गांधारीचे फुलं अगदी वाटतात अगदी तसे.
सूर्याची किरण अशी पडले ना, अगदी सोनेरी सोनेरी, म्हणजे वेगळंच असं छान वाटतंय ना. म्हणजे हे सकाळ सकाळचा प्रकाशच अगदी वेगळा आहे. हे चिन्ह का काढतात ग?
हे ना गोमातेचे आणि हे लक्ष्मीचे प्रसन्न.
प्रसन्न भाव म्हणून.
स्वस्तिक.
हे कुठले आहे ते दिसतात ते तिकडचे, तुझ्या डाव्या साईडचे?
गाईचे.
गाईचे आणि इकडचे गोमातेचे.
इकडचे गोमातेचे, ही लक्ष्मीचे.
अच्छा, हां, गोमातेचे आणि लक्ष्मीचे. तर मला पडलेला प्रश्न की हे का काढतात?
गाईला पण देव मानतात ना आपल्याकडं. लक्ष्मी पूजनाला गाईची पूजा करतात ना. सची कुठे?
पाववाला आलेला आहे. रोज सकाळी येतो हा पाववाला. दुसरी गाडी येत होती, ती आता नाही येत. आता तेच येतं मोटरसायकलवर.
त्याला सांगायला काय जातं तो पाववाला?
हं?
त्याला सांगायला काय जातं पाववाला येतो. आता तुम्हाला माहिती, मला कसं कळणार तो पाववाला?
नाही, आता कळतं ना सगळ्यांना असं. Good morning. शौर्य उठला का?
उठला, पडला असेल ना.
ते पूर्वी नव्हते का ग महाभारतामध्ये? तू रामायण महाभारत पाहिलंय का पूर्वीचं? आम्ही लहान होतो तेव्हा ते रामायण महाभारत चालायचं. त्याच्यावर ते कसे बाण असे सरळ यायचे आणि इकडून सरळ जायचे आणि ते मधी तोटायचे. तसं आता चालू आहे. पाकिस्तानाचे तिकडून आले का भारत जे विमान आहे ना, ते विमानाने त्यांना हे करतं. इस्रायलचे पण असेच होते ना, म्हणजे लढाऊ जे विमान आहे ते एक मधीच फोडून द्यायचे, नष्ट करायचे. तर रांगोळी चालली तिची डिझाईन. आणि हिचा हात मस्त वळतोय. कोकिळची पण मस्त कुहू चालू आहे आणि म्हणूनच मी ही रांगोळी अगदी म्हटलं आरामशीर घ्यावा आणि म्हणून घेतलेली आहे. तर कुहू ऐका तिची.
झाली.
ते मध्ये मोकळं दिसत होतं म्हणून काढलं काहीतरी.
तर आता मस्त थोडा थोडा रंग भरून देते ती. तर फायनली तिची फायनली आता रांगोळी झालेली आहे बघा, मस्तपैकी डिझाईनची काढलेली, सुंदर. चला आता ती आहे तोपर्यंत रांगोळ्या होतीनच. कोकिळ अजून आहे तिथंच आहे. हे. आणि बघा हे वावर नांगरलेले किती भारी दिसतं, ढेकळं ढेकळं सगळे वर आलेली आहे. इकडं नाही पण इकडं आहे, ढेकळं ढेकळं खूप वर आलेली आहे. किती समोर बसलाय, आता जवळ गेले का उडून जाईन असं आहे ते. गेलं लपून बसलं. व्हेपर चालू आहे आता यांचे, आभाळ मोकळे म्हणून. 2-3 दिवस चांगलं आभाळ धरलं होतं, पाऊस आला होता झिमझिम. किती किलोचे ग?
6.
6, 10च किलो आणायचे ना, 6 करस तर.
आम्हाला फक्त वेफर्स करायचे, पापड वगैरे नाही करायचे.
हां पण मग अजून आणायचे होते, मग पुढच्या पुन्हा रविवारी आणायचे असतील ना, का नाही? एवढेच अक्काचे राहिले होते वेपर्स, मग तिला आणि हिला दोघींना. साची काय चाललंय? पेप्सी. शौर्य कुठे गेला?
दादांच्या घरी. आपला डान्स कधी करायचा?
करू ना शॉर्ट व्हिडिओ छोटासा. कोणतं गाणं ग?
सोन्याचा झुमका.
सोन्याचा झुमका. करू करू. आता तू मला शिकवणार ना, साची मला शिकवणार आहे डान्स. आणि ती म्हणते की आपण यूट्यूबला म्हणजे 1 मिनटाचा व्हिडिओ टाकू, शॉर्ट व्हिडिओ डान्सचा. तिला खूप छान येतो आहे डान्स, तर तिच्याबरोबर मी पण. ठीक आहे ठीक आहे, करू प्रॅक्टिस. हं.
ओके.
सकाळ सकाळी तो खाऊ राहिली पेप्सी. आणि काल आम्ही आईस्क्रीम केली होती का ग? व्हॅनिला आईस्क्रीम केली होती. जवळजवळ 2 दिवस सेट करायला लागले आणि खूप छान झाली ती. आता चॉकलेट आईस्क्रीम बनवायची आहे आम्हाला.
पण तो काही व्हिडिओ घेतला नाही मी व्हॅनिला आईस्क्रीमचा.
ओके, मी येऊ का?
इकडं मी सिमला मिरचीची भाजी केलेली आहे. रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर तर केलेली आहेच आहे, त्याच्यामुळे काय आता नाही दाखवत. आता म्हणजे <laughs> भाजी काय केली ती दाखवली. चला आता बाकीची कामं करून घेते. झालं.
मोबाईल एवढं चिकट ते कोण लावलं? कुठलं आहे का?
हा, ते सगळं गेलं आहे ते. तर आजकाल गेली ती मोबाईलवाल्याला विचारायला गावातच, ते म्हणे आणून देतो म्हणे. ते हे पाठीमागचं कवर गेलं आहे.
त्याला उकळीच आहे. तरी शेगडीवर पहिले पाणी उकळून घेतलं, मग इकडे टाकलं.
हां, याच्यामध्ये काय टाकलं तुम्ही? तुरटी नाही टाकली ना? फक्त लिंबू रस टाकून करायलेली आहे.
लिंबाचा रस.
तर तळल्यावरही दिसेना आता, तळतील आता, वाळल तेव्हा. तसं ऊन आहे आज, तसं ढगही पण आहे.
किती वाजले?
11 वाजून गेले वाटतं. नाही, 10, 10:30.
जेवण लवकर झालं मग आज.
जेवण झालं नाही?
लवकर झालं आज.
अच्छा, माझं पण आत्ताच झालं.
आमच्या आत्ताच झाले, भांडे धुतले नाही, ठेवून गेले.
ती 10ची सवय आपल्याला पडलेली असते ना, मग असं वाटतं जेवण करून घ्यावा. आणि आता हे कुठं वाळत घालणार आहे? कागद? हां, ठीक आहे. आका काका कुठे?
काका काय माहिती कुठे, आका इथंच आहे. आवाज द्या.
हा का? उडाले.
ते निघाले सुद्धा नाही.
अरे, ऊन नाही म्हणून की काय?
लय काळे झाले, धूळ बसली लय.
हा. नाही नाही,
ते काळे काय?
ते काळे आभाळामुळं.
माती त्याच्यावरून, आभाळामुळे.
म्हणजे खालचं जाळ नाही का राहतो, जाळायचं जाळ आहे, जाळ जाळायचं नाही का ते राखू राख उडती.
हा.
आता हे चांगले पटकन वाळत घाल, नाही तर काय होईल, राहू दे नाही तर हे ऊन.
जाते आता घेऊन, मला ते बेड आणि ते आवरायला काढलंय मी, परत वेळ लागेल मग.
आणि मग हे एक ऊन नाही भेटलं तर काळे होतील ना.
आता नाही होणार काळे, सुकले ते. आता उद्या ठेवून देऊ ना.
हा ना. हम्म.
धराय पुरते थोडे कडक कडक काढते.
साची, अगं पाडायला आले आंबे तोडले वाटतं ना, का नेले कोणी तोडून? का ग साची? आता इकडं केळीचा घड आहे, तिकडं कोणी तोडले? कस काय इथं येऊन कोण तोडल बरं? साची, जांभळ नाही नाही, चांगल्या पिकलेल्या होत्या.
नव्हत्या.
हो, पिकलेल्या होत्या.
तोडलं का? तर सापडलं का नाही?
खाली पडते.
हा, मग खाली पडलेलंच घ्या आता. काय आहे, ते चढतच आहे ना, असं आहे ना, जागा कुठे चढायला? एकदम सरळ नारळासारखं ते वाढलेलं आहे. काढायचे म्हटल्यावर आहे ना काहीतरी घ्यावं लागेल आणि काढावं लागेल. सकाळी मी पाहिले बरं का, लय भारी होते जांभळं पडलेल्या.
सकाळचे मी खाल्ले ना.
खाल्ले ना, मी तुम्हाला तेव्हा हाका मारली म्हटलं.
सकाळी दुपारी खाल्ले होते, आत्ता हे
<laughs> जाऊ दे आता, पाखरांनी टोचा मारलेले, <laughs> पाखरांनी टोचा मारलेले ना, ते काय करता खाली
अगं ते ताजे ताजे पडले खाली, मग ते असे झाले.
हां हां, ते थोडंसं हल्ले ना, वारं आलं ना मग पडतात. आता आहे ना आम्हाला हे खळं पुरं साफ करायचं आहे, म्हणजे हे इकडचं सगळं म्हणजे जाळून द्यायचं आहे. इतकं म्हणजे काय झालेलं आहे, गवत वाढलेलं आहे आणि आता काही तिकडं नांगरलेलं आहे, तिकडं टरबूज वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यामुळं हे सहज जळलं जाईल. आणि शिवाय हे जे आहेत ना, आता काय माहिती हे जाळायचं आहे की काय करायचं आहे, आता कळन का याला सडायचं आहे, सडून द्यायचं आहे. ते माणसं आले होते बघायला, पण नंतर आलेच नाही ते, त्यांचा काय पत्ताच नाही. शौर्य कुठे गेला?
दादाच्या घरी.
हा का? चांगलेच पावसाचं वातावरण झालंय, काळे काळे ढग जमू राहिलेली आहे. पाऊस येतो काय? शेवटचा आठवडा म्हटलं आता चला, भाज्या पण संपलेल्या आहे. तर आता आहे ना हे सकाळीच मी भिजत घातलं होतं इडलीचं, इडली किंवा डोसे काय बनतील ते. तर आता आहे ना हे दळून घेते मी छान सगळं. संध्याकाळचं वारं सुटलंय, पाऊस येतो का काय काय माहिती. हे पानं पानं झाले. हे काय वातावरण. वातावरण असं, त्याच्यामुळं पावसाला सुरुवात झालेली आहे. हे काय पाऊस पडतोय, वास मस्त सुगंध सुटलेला आहे. पक्षी परतू राहिलेले आहे आणि संध्याकाळची वेळ आहे ही. चिमण्या पाखरांचा आवाज येत असेल, हे की नाही? हे काय सगळे झाडावर आलेली आहे.